नलिनी साळुंकेवरती गुन्हा दाखल. नलिनी साळुंकेवरती गुन्हा दाखल. अरे जनता क्रांती दलाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आम्हाला न्याय. अरे आम्हाला न्याय. अरे आम्हाला न्याय. अरे आम्हाला न्याय. गॅस एजन्सीवरती कारवाई. गॅस एजन्सीवरती कारवाई. गॅस एजन्सीवरती कारवाई. अभय बाजारेवरती कारवाई. नलिनी शिंदे यांच्यावरती कारवाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मनीषा साळुंकेवर कायदेशीर गुन्हा. अभय बाजार याच्यावरती कायदेशीर कारवाई. अभय बाजार याच्यावरती कायदेशीर कारवाई. भारत गॅस एजन्सीवरती कारवाई. भारत गॅस एजन्सीवरती कारवाई. साळुंखे डॉक्टरच्या गॅस एजन्सीवर कारवाई. साळुंखे डॉटर्स गॅस एजन्सीवर कारवाई. अरे आम्हाला न्याय. आम्हाला न्याय. अरे आम्हाला न्याय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नलिनी साळुंके किंवा अभय बाजारे, मनीषा साळुंके यांनी जे आर्थिक लोकांच्या काही फसवणुकी केलेल्या आहेत, त्यांच्याशी बरेच तक्रारी आमच्याकडे आलेले आहेत. त्यांच्यावर काय असेल तरी सर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ह्याची संपादक चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीची, त्यांच्या एजन्सीची म्हणा, त्यांच्या प्रॉपर्टीची म्हणा, सगळ्या गोष्टीची रितसर चौकशी झाली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही सगळीजणं आज रस्त्यावर उतरलेलो आहे. ह्याच्याशी कायदेशीर आम्हाला रितसर हे मिळालं पाहिजे. आम्हाला सर्व काय असतील ते त्यांचे गुन्हे सांगून आम्हाला त्याच्याबद्दल आम्हाला सर्व आमच्या जे काय अटी असतील ते शासनाने मान्य करून आम्हाला रितसर ती ही प्रशासनाने मदत करावी आणि त्यांच्यावर असं ते रितसर गुन्हा दाखल करावा.
नमस्कार, माझं नाव स्वाती अजित कुमार खरात. माझं असं म्हणणं आहे की ज्या नलिनी साळुंके, अभय बाजारे आणि मनीषा साळुंके ह्या लोकांनी आमची फसवणूक केलेली आहे. बिझनेसमध्ये आमिष दाखवून लोकांना बऱ्याच फसवलेलं आहे. त्यातले आम्ही एक आहोत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा हीच आमची हे आहे. आणि
ती एजन्सी भारत सरकारने ती एजन्सी दिली की ती एक वैयक्तिक कुणाची तरी उत्क्रांती व्हावी व त्याची मदत घेऊन समाजाचं कल्याण व्हावं यासाठी ती एजन्सी एका मागासवर्गीय महिलेला दिली आहे. पण त्याचा मिसयूज होतो आहे, त्याचा त्या एजन्सीचा प्लेईंग कार्ड वापर करून ती समाजालाही त्यांना त्रास आहे, त्याचा कस्टमर सॅटिस्फॅक्शन लेवल हे शून्य आहे. ते कस्टमर लोकांना किंवा जेवढे कन्झ्युमर आहेत त्या कन्झ्युमर लोकांना त्याची सुविधा न देता त्याचा फक्त लुटमार करण्यासाठी वापर केला जातो.
तर आमची अशी मागणी आहे की ती एजन्सी त्यांच्याकडनं काढून घ्यावी व जे खरंच गरजवंत आहे, जो कोणीतरी समाजाला न्याय देईल, जो समाजाला सर्व्हिस देईल, ही आमची जी मागणी आहे की त्यांनी ते बंद करावी आणि त्यांनी सगळ्यांचे पैसे द्यावेत आणि भविष्यात अशी कुठलीही घटना घडू नये आणि आमच्यासारखे अनेक लोक त्यामध्ये अडकू नये.
आपण असं
2019 ते 2018 या काळात त्यांनी भारत आपलं साळुंखे डॉटर गॅस एजन्सीचे जेवढे पण अधिकारी आहेत ते अधिकारी आणि भारत गॅसचे अधिकारी यांच्या संगनमताने 444चा भरलेला ट्रक, हा ट्रक त्यांनी भरलेला ट्रक मनीषा जाधव यांच्या शेतात लपवून, त्यांचा तो एक ट्रॅकच आहे, ते शेतात लपवायचा आणि काही दिवसानंतर तो ट्रक तो काळ्या बाजारात, मग तो सोलापूर असू दे, कोल्हापूर असू दे, पंढरपूर साईडला असू दे, अशा लोकांना तो ट्रकचा ट्रक तो विकायचा. बरं, एकदा नाही, हे प्रत्येक 3 महिन्यानंतर, प्रत्येक 4 महिन्यानंतर हा तो कारभार करतात आणि त्याच्यातून सुद्धा भला मोठा काळा बाजार होतो, लाखो करोडोची कमाई होते. आणि ह्याच्यामध्ये साळुंखे डॉटर्स बरोबर ते जे मालक आहेत त्यांच्याबरोबरच भारत पेट्रोलियमचे अधिकारी हेही सुद्धा सामील आहेत. कारण की याची नोंद आम्ही त्यांना दिली होती, लेखी दिली होती, मोबाईलमार्फत दिली होती, पण त्यांनी त्याच्यावर काही एक कारवाई केलेली नाही आहे आणि त्यांच्यावर काही कारवाई होत नाही. जेवढे पण झालं.
मी विनोद बजरंग गावडे, साळुंखे डॉटर भारत गॅस संदर्भात सातारा. त्यांच्याकडे मी जॉबला होतो, मॅनेजर म्हणून काम करतो 2010पासून. 2017मध्ये मला त्यांनी काढून टाकलं आणि परत 2020मध्ये मला त्यांनी बोलवलं. 2020मध्ये यांच्याकडे सिलेंडर घेण्यासाठी पैसे नव्हते, तर मी त्याच्यात डिस्कशन केलं. नंतर म्हणजे पैशाची अरेंजमेंट होईल, तुम्ही कामावर या. नंतर मी कामाला गेल्यानंतर त्यांची कंडिशन 6 महिने चालू राहिली. 2020मध्ये परत मला त्यांनी पैशाची रिक्वायरमेंट केली की तुम्ही बाहेरून पैसे आणा आणि मला द्या. तर मी बचत गटातून पैसे आणले आणि मॅडमला दिले. आज 3 वर्ष झाले, मला एकही रुपया त्यांनी दिलेला नाही. तर ते आणि आता वारंवार त्यांचे कॉल येतात की तुम्हाला धमकी देतात की तुम्ही सगळे मिटवून घ्या, माघार घ्या, असं सगळं बोलतात. आणि BPCL company त्यांनी भरपूर फ्रॉड केलेला आहे. आज ग्राहकापर्यंत त्यांची सर्व्हिस नाही. आज 3 वर्षांनी मी जॉब सोडून मला अजून लोकांचे फोन येतात ग्राहकांचे, त्यांना मी फोन कॉल देतो, मॅडमचा फोन नंबर देतो, त्यांची बोलून मी जॉब सोडलेला आहे. एवढे मी त्यांना ग्राहकांना रिक्वेस्ट करून सांगतो. तरी माझी अशी मागणी आहे की मॅडमनी लवकरात लवकर लोकांची फसवणूक केले तर त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांनी त्यांचे पैसे माघारी करावे.
या एकूण प्रकाराबद्दल
वरिष्ठ अजून बोललेलं नाही, पण मॅडमशी डिस्कशन झालेलं आहे, त्यांनी वरती बोललेलं नाही, त्याचे डिस्कशन होईल. 5 महिन्याचं माझं पेमेंट थांबलेलं आहे आणि दिलेलं नाही. आणि मी जे पैसे पेमेंट दिलेलं 5 लाख रुपये ते अजून दिलेलं नाही.
मी किरण आवडे. तर माझी ही त्या नलिनी डॉटर्स कंपनीची जी गॅस एजन्सी आहे, तर त्याचं आमिष दाखवून जेव्हा आम्ही तुम्हाला भागीदारी करून देतो आणि तुम्ही, आम्ही आत्ता आर्थिक अडचणीत आहे, तुम्ही आम्हाला मदत करा, याचं आम्हाला हे दाखवलं. आम्ही त्यांना ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करून त्यांना पैसे दिलेले आहेत. आणि हे पैसे दिलेले असताना आम्ही ज्यावेळेला त्यांना पैसे मागायला ज्यावेळेला मी पुण्यावरून त्यांना फोन करायचो, त्याला फोन केला की ते फोन उचलत नसत आणि फोन न उचलला नसल्यामुळे आम्ही जर डायरेक्ट आलो तर डायरेक्ट आले, तुम्ही न सांगता का आमच्या घरी आला? मग पोलिसांना सांगायचं, मग आम्हाला फोन करायला लावायचं, तुम्ही न सांगता का यांच्या घरी येता, आम्ही महिला असून. तरी प्रत्येक वेळेला येताना मी माझ्या मिसेसला बरोबर घेऊन यायचो, पण कधीतरी असं व्हायचं की मिसेसला सुट्टी नसायची, त्यामुळे मला एकट्याला यावं लागायचं. आणि त्याच वेळेला आरोप केला जायचा की आम्ही महिला घरात असताना तुम्ही आमच्या घरी येता, आम्हाला हे करता, आम्ही पूर्णपणे आणि तुम्ही सगळे पुरुष आहात, आम्ही तुमच्यावर असा आरोप करू, तसा आरोप करू. आणि प्रत्येक वेळेला ते वरून आम्हालाच धमकी देतात. गेल्या महिन्यात एप्रिल महिन्यात तर मला 14 एप्रिल दिवशी आंबेडकर जयंती दिवशी मला धमकी दिली की आम्ही तुमच्यावरती हे करणार आहे, ते करणार आहे. म्हणजे हा इतका फसवणूक आणि आमची एवढी आर्थिक पिळवणूक केलेली आहे की अक्षरशः मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना मला बिल भरायला पैसे नव्हते, तर त्यावेळेला मी त्यांना फोन केले. अगदी खरात साहेबांना सुद्धा त्यावेळेला मी फोन केला की बाबा मला बिल भरायला पैसे पाहिजेत, तुम्ही त्यावेळेला मला हे करा. तर त्यावेळेला सुद्धा त्यांनी माझे फोन उचलले किंवा मला कोणत्याही प्रकारची मदत केली नाही. माझ्याकडे हॉस्पिटलचं बिल पेंडिंगचे सर्व डॉक्युमेंट आहे. मी कशावरती लोन काढून त्यांना पैसे दिले, माझी LICवरती लोन काढून पैसे दिले, बाबा चला आपल्याला कुठंतरी त्यांची मदत होईल, आपल्याला चार पैसे कुठून तरी मिळतील बाबा भागीदारी झाल्यानंतर. पण आमची पूर्णपणे फसवणूक झाली. आणि त्यानंतर आम्ही त्यांना जसे जसे पैसे मागायला सुरुवात केली, असे असे त्यांनी आम्हाला उद्धट उत्तरे देणे, काहीतरी आमच्यावरतीच गुन्हा दाखल करू, अमुक करू, तमुक करू, अशा अशा धमकी दिली. शेवटी आम्हाला इथपर्यंत ह्या कंडिशनला यावं लागलं. आणि यावं आणि ते जे दाखवून जे करतायत तर त्याच्यावरती काहीतरी गव्हर्नमेंटनी किंवा यांनी त्याच्यावरती बंधन घालावं.
हे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहेत प्रत्येककडे. हे 23 लाखाचं ट्रान्झॅक्शन आहे, साहेबांचे 5 लाखाचं ट्रान्झॅक्शन आहे, त्या मॅडम आहेत त्यांचे स्वतःच्या 8 लाखाचं ट्रान्झॅक्शन्स आहेत. सगळे जेन्युअन आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहेत. ही व्यक्ती त्याला सुद्धा घाबरत नाही.